नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मखाने याचे लाडू बनवणार आहोत. तर मी याच्यासाठी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता घेतले आणि खोबरं आहे, मनुके घेतलेत आपण इथे थोडे. इथे हे डाळ्या आहेत आणि खजूर घेतलेत, याच्यातल्या बिया काढल्यात आणि गूळ घेतला आहे. आता आपण हे सगळं भाजून घेऊया. डाळ्या आपल्या भाजलेल्या आहेत, काढून घेऊया आपण त्या. आता मखाने थोडे थोडे करून भाजून घेऊया आपण. मखाने पण आपले झालेत भाजून. आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. एक एक टाकायचे. इथे मी ड्रायफ्रूट्स भाजायला तूप टाकत नाहीये. तुम्ही तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण की ड्रायफ्रूट्सला ना एक प्रकारचं ते ऑइल असतंच ऑलरेडी, त्यामुळे काही गरज नाही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही एक एक चमचा किंवा अर्धा अर्धा चमचा टाकू शकता. ड्रायफ्रूट जेव्हा आपण मिक्सरमधून बारीक करतो मिक्सरमध्ये, तेव्हा ते आपोआप तेल सोडतं. असे मी सगळे एक एक करून भाजून घेणार आहे. झालं आपलं, आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला हे लावून घेऊया एक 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 एक. आधी मखाणे करूया आणि मग नंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया. अर्धे अर्धे करून घ्यायचे. आणि ह्या ज्या मी डाळ्या घेतल्यात ह्या पण आपण मिक्सरला आता लावून घेणार आहोत. ह्याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं, कुठलंही नाचणीचं, राजगिरा पीठ असं कुठलंही पीठ घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे एक एक करून मखाने झालेत, डाळ्या झाल्यात. आता मी खोबरं करते.
खोबरं पण आपलं झालं आहे बारीक करून. आता हे एक एक ड्रायफ्रूट्स करूया. मिक्सरमधून सर्व बारीक केलं आहे. हे सर्व चमच्याने आपण एकत्र करून घेऊया. इथे पॅन तापत ठेवायला ठेवलेला आहे मी. दोन चमचे आपण तूप टाकूया. आणि खजूर आणि गूळ, मी गूळ हा पाव किलो घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घेऊ शकता. गोड जास्त खात असाल तर गूळ जास्त घ्या. खजूर आहेत त्यामुळे कसं आहे, गोडाचं प्रमाण बरोबर होतं. अगदी पण गोड ते बरं नाही वाटत. खजूर एकदम बारीक झाले पाहिजे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे आणि खजूर आहेत ना ते विरघळले गेले पाहिजे. आणि जास्त वेळ पण नाही गरम ठेवा गरम करायचं, कारण गूळ जास्त गरम झाला ना की लाडू हे आपले कडक होऊ शकतात. आता इथे बऱ्यापैकी खजूर विरघळलेत. आता इथे मी हे मनुके पण टाकून घेणार आहे. गॅसची गॅसची फ्लेम आहे ना आपण बंद करूया, बंद करूया गॅस. आणि ह्याच्यामध्येच आपण हे खजूर असे दाबून विरघळून घ्यायचे, कारण मग गूळ जास्त गरम केला ना की लाडू आपले कडक होऊ शकतात. त्यामुळे इथे गूळ जास्त नाही हे करायचं आहे. असं दाबून घेऊन हे करायचं, पूर्ण खजूर अशी विरघळायचे त्याच्यामध्ये.
हे मिश्रण आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. मिक्स करायचं आहे. मी गुळाचं हे टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करूया. हे गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, नंतर हातानेच करायचं आहे. हाताने व्यवस्थित होतं. जरा पंख्याच्या खाली घेऊन लाडू वळायचे आहेत कारण ते खूप गरम आहे. आता मी हाताने करून घेते हे मिक्स. बघू शकता अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे ते. चमच्याने एवढं व्यवस्थित होत नाही, त्यामुळे हातानेच करायचं आहे. बघू शकता लाडू वळला जातोय. अशा प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे. खूप गरम आहे तरी मी फॅन खाली बसली आहे. अशा प्रकारे हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
एक साथ यहाँ नीचे कोई पार्टी शार्टी।
बघू शकता अशा प्रकारे दोन्ही हातामध्ये घ्यायचं, दोन्ही हाताने आपण लाडू वळू शकतो, पटकन पण होतात. हे बघा अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते. लाडू झालेत माझे सगळे वळून, बघू शकता तुम्ही. कशी वाटली लाडूची रेसिपी नक्की करून बघा. लहान मुलांसाठी पण पौष्टिक असतात, कारण त्यात अक्रोड, मखाने, हाडं मजबूत होण्यासाठी पण खूप चांगले असतात लहान मुलांचे. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली तुम्हाला. ला बाकी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.